सोहळा आनंदाचा गजर विठुरायाचा. वैकुंठवासी तुकाराम गंगाधर साठे व वैकुंठवासी सीताबाई तुकाराम साठे यांच्या स्मरणार्थ अखंड हरिनाम सप्ताह, मौजे सोनीमोहा, तालुका धारूर, जिल्हा बीड. स्वागतोत्सुक व आयोजक हभप प्रकाश महाराज साठे. प्रेक्षेपण आपल्या आवडत्या मराठी हॉटस्पॉटवर.
मरावी परी कीर्तिरूपी उरावी. प्रकाश महाराज, खर्च झाला तरी हरकत नाही, पण आज तुम्ही आदर्श जगापुढे एक नवीन आदर्श सुरुवात करून दिला. मायबापाच्या ऋणातून मुक्त होण्याकरता सगळीकडे कमवून मिळून या ठिकाणी अन्नदान नामचिंतन करतात. आणि तुम्ही जमवलेले हे प्रेमाचे साथीदार सवंगडी माझ्या कृष्ण परमात्म्याचे पेंद्या सुदाम्या वडज्या वाकुड्या बोबड्या श्रीदाम्या मधुमंगळ होते ना, तशी ही गुणवान मंडळी तुमच्या एका शब्दाकरता 3 दिवसाचा कार्यक्रम 3च वर्ष करायचं ठरलं, पण यांच्या सहकार्यामुळं 5 वर्ष. आणि पुन्हा आणखी सांगतो, तुम्ही जिथपर्यंत करताल तिथपर्यंत मला कोणतीही मदत सांगा, मी द्यायला तयार आहे. कोणतीही मदत सांगा. मरावी परी कीर्तिरूपी उरावी. प्रकाश महाराज, खर्च झाला तरी हरकत नाही, पण आज तुम्ही आदर्श जगापुढे एक नवीन आदर्श सुरुवात करून दिला. मायबापाच्या ऋणातून मुक्त होण्याकरता सगळीकडे कमवून मिळून या ठिकाणी अन्नदान नामचिंतन करतात. आणि तुम्ही जमवलेले हे प्रेमाचे साथीदार सवंगडी माझ्या कृष्ण परमात्म्याचे पेंद्या सुदाम्या वडज्या वाकुड्या बोबड्या श्रीदाम्या मधुमंगळ होते ना, तशी ही गुणवान मंडळी तुमच्या एका शब्दाकरता 3 दिवसाचा कार्यक्रम 3च वर्ष करायचं ठरलं, पण यांच्या सहकार्यामुळं 5 वर्ष. आणि पुन्हा आणखी सांगतो, तुम्ही जिथपर्यंत करताल तिथपर्यंत मला कोणतीही मदत सांगा, मी द्यायला तयार आहे. कोणतीही मदत सांगा. तेवढे महाराज आळंदीपासून पंढरपूरपर्यंत माऊलीच्या सोहळ्यामध्ये 10 लाखाचा समाज आणि 10 लाखाच्या समाजामध्ये रोज पक्वान्न आणि पंक्ती करणारा एकदाही गरीब झालेला नाही. अन्नदानामध्ये गरीब नाही, त्याला देव बरोबर देतो महाराज. हे बघितलं म्हणले चला वाईट, परमिट रूम बघितले, मटन हॉटेल बघितले, बियर बार बघितले, नाच गाणे बघितले. आमच्या परळीला ती सपना चौधरी आली 2 तासापुरती गणपती उत्सवामध्ये. भरत महाराज 2 तासापुरती ती सपना चौधरी आली आणि मी परळीतलाच असल्यामुळं माझ्या हातानं सत्कार.
ती नाचली महाराज आणि 10 लाखाचं पाकिट घेतलं माझ्या हातातून. मी पाकिटच सोडीनं गेलो. तिनं म्हणाव रहने दो तुम्हारे लिए, पण ती बाई झटका मारून हिसकाटून घेतलं. मी आमच्या आमदार साहेबाला सांगितलं, एवढ्या 10 लाखाचं एखादं मंदिर बांधलं असतं तर पिढ्यान पिढ्या अजरामर नाव राहिलं असतं. मरावी परी कीर्तिरूपी उरावी. प्रकाश महाराज, खर्च झाला तरी हरकत नाही, पण आज तुम्ही आदर्श जगापुढे एक नवीन आदर्श सुरुवात करून दिला. मायबापाच्या ऋणातून मुक्त होण्याकरता सगळीकडे कमवून मिळून या ठिकाणी अन्नदान नामचिंतन करतात. आणि तुम्ही जमवलेले हे प्रेमाचे साथीदार सवंगडी माझ्या कृष्ण परमात्म्याचे पेंद्या सुदाम्या वडज्या वाकुड्या बोबड्या श्रीदाम्या मधुमंगळ होते ना, तशी ही गुणवान मंडळी तुमच्या एका शब्दाकरता 3 दिवसाचा कार्यक्रम 3च वर्ष करायचं ठरलं, पण यांच्या सहकार्यामुळं 5 वर्ष. आणि पुन्हा आणखी सांगतो, तुम्ही जिथपर्यंत करताल तिथपर्यंत मला कोणतीही मदत सांगा, मी द्यायला तयार आहे. कोणतीही मदत सांगा. हां, दुसरी महत्वाची गोष्ट, पाप करणाऱ्याकडे एवढा पैसा, पाप्याला किंमत म्हणावं का कीर्तन भजनालाही माणसं आहेत. पाप करणाऱ्याला महाराज लाखो रुपयाची दारू पिणार आहेत, करोडो रुपये खर्च करणार आहेत. चांगल्याला किंमत आहे का वाईटाला किंमत आहे नारदाला कळेना. नारद संमोहामध्ये पडले आणि त्यांनी एका फोटोवाल्याला विचारलं, तो रामाचा फोटो म्हणले 30 रुपयाला, तो कृष्णाचा 30 रुपयाला, तो पांडुरंगाचा 30 रुपयाला, तो गणपतीचा, अहो कोणता घ्या 30 रुपयाला. एवढे मोठे मोठे फोटो 30 रुपयाला. अहो दुकान ओपन झाल्यापासून याला गिराईक नाही. भांडवल रिकामं करण्याकरता सेलमध्ये मुदलामध्ये देऊन टाकायलो, ठेवून तरी काय उपयोग आहे. एवढे मोठमोठे देवाचे फोटो 30-30 रुपयाला. आणि सहज नारदाचं लक्ष गेलं, एका टेबलवर नटीचा फोटो होता, छोटा नटीचा. एक केस इकडल्या बाजूला केलेले, नजर तिरपी, भुवया कोरलेल्या, टिकली लावलेली, काजळ घातलेलं, चाफेकळी सारखा, गुलाबाच्या पाकळीसारखे होठ, होटाला लाली लावलेली, असं इथं तीळ आणि असं बोट ठेवलेलं, हनवटीवर त्रिकोणी हनवटी आणि असं नजर टाकलेली. नारद ऋषी म्हणले, तो नटीचा फोटो तो 100 रुपयाला, देवाचे 30-30 रुपयाला. अहो देवाचे रूप बदलत नाहीत, राम कृष्ण गणपती सगळ्याला माहिती. ही नटी सध्या ह्या नटीला भाव आहे म्हणून 30 रुपये, त्यांना हिला 100 रुपये. नारदाला इतका आनंद झाला. फटाडे महाराज, नारदाचाच ओरिजिनल फोटो होता. शेंडी, संजाप, जानव, यज्ञोपवीत, रुद्राक्षाच्या माळा, स्फटिकाच्या माळा, उपर्ण पांघरलेलं, विना ब्रह्म विना घेतलेला, एका हातात चिपळ्या, खडाव, पितांबर नेसलेला, पितांबराच्या मिऱ्या, असा विना घेऊन नारद ऋषी असे उभे. त्रिपुंड महाराज कपाळा, शेंडी, संजाप वगैरे, दंडामध्ये मनगटामध्ये रुद्राक्षाच्या माळा, द्वादश टिळे लावलेले नारदाचा. आणि त्या नटीजवळ नारदाचा फोटो. नारद म्हणला, देव 30-30 रुपयाला आपल्याला 100 रुपयाच्या लाईनीत बसविले. ते म्हणले, तर नारदाचा फोटो 100 रुपयाला का? दुकानदार म्हणला, तुम्हाला घ्यायचा आहे का? म्हणजे किंमत सांगा ना. तुम्ही 100 रुपये देऊन नटीचा फोटो घेतला, नारद त्याच्यावर फुकट. नारदाचा चेहरा इतका उतरला. नारद म्हणले, दोन्हीच 100 मन, 100 रुपयामध्ये 2 मन. आमचे आम्ही 50-50 धरू, 60-40 धरू, 30-70 धरू, 20-80 धरू, 90-10 धरू, 99-1 धरू, पण काहीतरी किंमत, फुकट नको. आणि मग नारद चिडले आणि भगवंताला सांगितलं, दुनिया जाय भाड में, दुनियाचं वाटोळं झालं तर हरकत नाही देवा, अवतार घेऊ नको. त्यावेळेस देवानं अवतार घ्यायचा नाही ठरवला. पण महाराज लक्षात ठेवा, भक्ताकरता जगतो त्याला देव म्हणावं, स्वतः करता जगतो त्याला जनावर म्हणावं, आपल्याकरता जगतो माय बाप बहीण भाऊ लेकरं बाळ बायका मुलं, हा इवाई जावाई पाहुणे रावळे सोयरे धारे याच्याकरता जगतो त्याला माणूस म्हणावं, आणि सगळ्या जगाकरता जगतो त्याला संत म्हणावं, सगळ्या जगाचं. आणि मग दया आली कोणाला? बुडत हे जन न देखवे डोळा, येतो कळवळा म्हणूनिया, येतो कळवळा, येतो हिताचा कळवळा, हाती पडती म्हणून काळा. आणि मग संतांनी अवतार घेतले. सगळे संत अवतार घेतल्याबरोबर देवानं सांगितलं, तुम्ही अवतार घ्यायला तर तुमच्याशिवाय मी राहू शकत नाही. एकलेन कंठेची म्हणून या येणे, एकाकी न रमते एकोहम बहुश्याम. त्याच्याकरता मला ही अवतार घ्यायचा आहे. आमच्या सगळ्या संतांनी सांगितलं, देवा आता तुला अवतार घ्यायचा असेल तर तुला देव म्हणून येता येणार नाही. भक्त रूपे तुम्हीच धरा विश्वंभरा अवतार. तुम्हाला देव होऊन येता येणार नाही, भक्ताच्या रूपानं या. मग सदाशिवाचा अवतार स्वामी निवृत्ती दातार, महाविष्णूचा अवतार सखा माझा ज्ञानेश्वर, ब्रह्मा सोपान तो झाला भक्ता आनंद वर्तला, आदिशक्ती मुक्ताबाई दासी जनी लागे पायी, तिन्ही देव जैसे परभणीचे आपलं परब्रह्मीचे. काय माझं कसं आहे, वय झालंय त्याच्यामुळं चुकतंय. आणि परभणी माझा जिल्हा आहे हो, जनाबाई आमच्या जिल्ह्यातली, केदारी महाराज आमच्या जिल्ह्यातले, हा त्याच्यामुळं परब्रह्मीचे ठसे. पण यांना संत रूपानं यावं लागलं आणि अशा संत रूपानं येऊन जगत कल्याणाकरता, जगाच्या कल्याणा संतांच्या विभूती, देह कष्टविती परोपकारे, आणि असं आपलं कार्य पूर्ण करून, कोणतं कार्य, ज्ञानोबारायाला का यावं लागलं, महाविष्णूला का यावं लागलं, संतांच्या रूपानं का यावं लागलं, त्याचं कारणही सांगितलं. लोपले ज्ञान जगी
हित कोणी,
लोपले ज्ञान जगी हित कोणी.
अवतार पांडुरंग नाव ठेविले ज्ञानी.
अवतार पांडुरंग नाव ठेविले ज्ञानी.
अवतार पांडुरंग नाव ठेविले ज्ञानी.
अवतार पांडुरंग नाव ठेविले ज्ञानी. आरती ज्ञान राजा महाकेवल तेजा, सेवेती साधू संत मनवेदिला माझा. आरती ज्ञान राजा
महाकेवल्य तेजा, सेवती साधू संत.
ज्ञान लुप्त झालं, ज्ञान नाहीस होत नाही, त्याच्यावर अज्ञानाचा पापुद्रा चढला, आवरण चढलं. म्हणून हित नेनती कोणी अवतार पांडुरंग नाव ठेविले ज्ञानी. गीता जेने उपदेशिली ते हे विटेवरी माऊली, आणि म्हणून अवतार पांडुरंग नाव ठेविले ज्ञानी, ज्ञानोबारायाच्या रूपानं. का आले होई? त्याचं कारणही सांगितलं निळोबारायनं. हरावया कलीचे दोष साच हे अंश श्रीहरीचे, म्हणूनी सामर्थ्य अंगी वागविती जगी निभ्रांत. मोह नाहीसा करण्याकरता. ऐका, अर्जुनाला मोह नव्हता, पण मोह निर्माण करणं सुद्धा परमात्म्यानंच केला खेळ. अर्जुनाला माहीत होतं ना आपल्या विरोधात कोण आहे, कौरव आहेत विरोधात, पांडव आहेत विरोधात. कृष्णाला आपल्याकडे घेण्याकरता दुर्योधनापुढे मांडणी मांडली कृष्णानं. अर्जुनही आला, दुर्योधनही आला, दोन्हीकडून निरोप आला. भगवंतानं सांगितलं, दुर्योधना तू अगोदर आलास, पण मी अगोदर अर्जुनाला पाहिलं. मग दोघापुढे एकच, दोन अक्षोहिणी नारायणी सेना माझी स्वतःची कृष्णाची एक, आणि दुसऱ्या बाजूला मी एकटा, आणि नुसता एकटा नाही, न धरी शस्त्र करी मी गोष्टी सांगेन युक्तीच्या चार. दुर्योधन हुशार होता, ते म्हणला मला युद्धाला तुला बोलवायचंय आणि तू जर नुसताच गोष्टी सांगणार असला तर राय म्हणले पांडवाकडच, अर्जुनाकडे, तुझी सेना घेऊन जातो मी. कृष्णानं अर्जुनाला सांगितलं, अरे युद्ध करणारी सेना घेऊन गेलं, सगळं लोणी त्यानं नेलं ना. ते म्हणला लोणी चोरणारा माखन चोर माझ्याकडे आहे ना, हा लोणी किती नेऊ द्या ना कुणी, पण चोरून आणणारा माझ्याकडे, कृष्ण माझ्याकडे असल्यावर. म्हणून यत्र योगेश्वर कृष्ण.
सगळे म्हणले, देवा तुझं सैन्य त्याच्या बाजूला, तुमच्या तुमच्यातच भांडणं. भीष्म पितामहांना असं सांगितल्यावर म्हणले, माझ्याकडच्या पक्षातले मी मारू शकत नाही, माझेत, तुमच्याकडचे मी मारतो, माझ्याकडचे तुम्ही मारा. म्हणजे पुन्हा कलियुगात मला अवतार घेण्याची भानगड नको. म्हणून तुम्हाला हिशोब करा बाबांनो, हे कोरोना, महामारीन, बॉम्ब, दुसरं महायुद्ध, पहिलं महायुद्ध सोडून द्या हिशोब. महाभारती युद्धामध्ये जितके मरण पावले ना, आत्तापर्यंत जगात तितके कुठंच मरण पावले नाहीत, रावणाच्या युद्धात नाही. मग कोण? एक अक्षौहिणीचा हिशोब सांगतो. 21,780 रथ, 21,780 हत्ती, तिप्पट घोडदळ आणि पाचपट पायदळ मिळून एक अक्षौहिणी. आणि असे 18 अक्षौहिणी सैन्यामध्ये फक्त 5 जण जिवंत राहिले. हां, सांगा बरं किती किती मेले असतील? मग देवाला कळत नव्हतं का? पण अर्जुनाच्याकडून देवाला हे काम करून घ्यायचं होतं. म्हणून भगवंतानं अर्जुन युद्ध करायला तयार नव्हता असं वाटतं का तुम्हाला? अहो, भगवद्गीतेची सुरुवात पहा, ज्ञानेश्वरीची प्रस्तावना पहा. मग लीलया धनुष्य उचलले पांडुकुमारे, धनुष्य हातात घेतलं आणि सांगितलं भगवंताला, सेनयोर उभयोर मध्ये रथम स्थापय मेच्युत, हे अच्युत माझा रथ दोन्ही सैन्याच्या मध्ये उभा कर, मला बघायचं यावदेत्तान निरीक्षेहम योधु कामा नवस्थितान कैर्मया सह योद्धव्यन अस्मिन रणसमुद्यमे, या रणांगणात माझ्या बरोबरीचा कोण आहे? देवही मोठा हुशार. अहो जरा विचार करा, देवानं दुर्योधनाच्या, शकुनीच्या, दुःशासनाच्या पुढे रथ उभा केला असता तर पुंडली म्हणायला तरी थांबला असता का अर्जुन? लगे बाण सोडले असते आणि मारून टाकलं असतं. पण भीष्म द्रोण प्रमुखतस, भीष्माला आणि द्रोणाला बघितलं, यांना लहानाचं मोठं मला यांनी केलेलं आहे आणि त्यांच्या उपकारातून मी त्यांना मारू का? किती केलं तर हे गुरु आहेत. आणि कितीही शिष्य मोठा झाला तर गुरु गुरुच असतो. एका राज्यामध्ये सेनापती म्हातारा झाला, 75 वर्षाचा. तलवार सुद्धा असं करीत यायचं, सिंहासनावर बसायचं. त्याच्या हाताखाली एक शिष्य होता, नौजवान, तरणा बांड, उंचा पुरा धिप्पाड. मग लोक सांगणारे मोठे गमतीचे असतात बरं का. अरे झालंय ना म्हातारं, खुर्ची सोड म्हणा. कॅन्सर झालं तरी कोण खुर्ची सोडीनत.
आणि ते आमच्या देवधर्माला, तुमच्या देवाचा मी बाप आहे. अरे अरे नाही रे बाबा, नका नका. हा, असेच उलथणारे महाराज रावणासारखे मोठे मोठे गेले. येत मोहिले गा दीर्घदर्शी तेत इतराची कथा कायशी. मी साध्या शब्दात म्हणत असतो, मोठमोठे गेले पुराणं, तिथं चिलटानं मांडलं घराणं. हत्ती बुडून चाललाय, उंट बुडून चाललाय, आणि तिथं शेळी मावशी शेपूट बुडवायली. काय बघायला म्हणला पाणी किती खोल आहे शेळी. बरं तिचं शेपूट तरी हत्ती एवढं, वानरा एवढं, माकडा एवढं लांब तरी असावं. डोंगण झाकता येत नाही, माशा वारता येत नाही. बघा ना तुम्ही, इतकंच हालत आहे, इतकंच हालत आहे. काहीतरी उपयोग. मग त्यानं कशाला महाराज. हा, इंद्रचंद्र को क्या क्या भई. 100 100 यज्ञाचे 33 कोटी देवाचे गुरु, 33 कोटी देवाचा राजा असलेल्या मातीमोल किमतीत गेले. हा, पण ते काय करावं, वेळ आली पाहिजे. वेळ आल्यावर सगळं जमतंय. हा महाराज, वही अर्जुन वही धनुष्यबाण, भिल्लांच्या बायानं मारलंय अर्जुनाला भगवंतानं आपली शक्ती काढून घेतल्यावर. देव आता हे वायरिंग आहे ना, स्पीकरवाली ही वायरिंग आहे, ह्याच्यात करंट आहे, तार उघडे असल्यावर याला हात लावता का तुम्ही? ते म्हणतील महाराज झटका बसल ना. मग तुम्ही म्हणत नाहीत का 25 वर्ष झालं धंदा करतोय, मलाही झटका देतीस का? लाईट आहे महाराज, ती करंट आहे. माय माऊल्यानंच स्टोव पेटू द्या, विस्तू पेटू द्या, चूल पेटू द्या, गॅस पेटू द्या, पुन्हा त्या विस्तवाला तुमचा हात लागल्यावर गार लागतंय ना. बायका म्हणताल कुठलं पागल आणलंय, गार लाग, चटका बसतंय, नुसती अंगाची आग होती, कळत आहे ना. मग तसा कधी कोणाला झटका बसल आणि कधी कोणाला चटका बसल काही सांगता येत नाही. मोठमोठे गेलेले आहेत महाराज. त्याप्रमाणे समोर बघितलं गुरु आहेत, त्याला सांगणाऱ्यानं सांगितलं ते म्हातार झाले ना, त्याला रिटायर होऊन तू होय ना तरणा बाण आणि सेनापती कसा पाहिजे होय. राजाला सांगितलं आता गुरुजी थकलेत आणि त्यांना रिटायर हो, मी बसतो जागेवर. राजानं विनंती केली तुम्ही असं नाही म्हणले, माझ्याबरोबर युद्ध करावं लागेल. गुरु म्हातारं टेकून उठत आहे, बसून हात टेकून बसतंय, आधार दिल्याशिवाय चालता येत नाही, ते माझ्याबरोबर काहीतरी गुरु मंत्र त्यानं शिकलं ठेवला असेल म्हणलं, हातचं राखून ठरला महाराज अमक्या अमक्या तारखाला दोघाचं युद्ध, जे जिंकेल त्याला सेनापती पद.
म्हातारं गेलं लवाराच्या इथं, सांगितलं 3.5 फुटाची तलवार कर, 3.5 फुटाची. यानं CID मागं ठेवलेच होते, ते निघून गेल्यावर काय म्हणलं म्हातारं, 3.5 फूट, आपली 3.75, 3.75 फुटाची, त्याच्यापेक्षा ईदभर लांब, असं मारलं की मुंडकच उडालं पाहिजे. म्हातारं लय मस्तीला आलंय. बर, दुसऱ्या दिवशी गेले, काय म्हणला, नाही 3.75, आपली 4. हे गेलं 4.5, दुसरा 5, हे म्हणला 5.5, ते म्हणला 6. महाराज 6 फुटाची तलवार आणि त्याला म्यान, तलवार बांधून आलं 6 फुटाची इतकी. गुरुजी बी आले. राजानं म्हणला आज सगळा दरबार गच्च भरलेला, त्या दोघाचं युद्ध, हे तरुण आहे हे म्हातारे, कोण जिंकल? राजानं सांगितलं 1 2 3 सुरू. सुरू मानल्याबरोबर हे काढायला गेलं तलवार. आता महाराज 6 फुटाची तलवार त्या मॅनमधून निघच न, यानं 5 फुटाची मॅन आणि 2.5 फुटाची तलवार मध्ये चटकन काढली, नरड्याला लावली. मारू नका महाराज, गुरु महाराज हे कुठं शिकविलं होतं? म्हणले तुझ्याकरता हे शिल्लक ठेवलं होतं. तुझ्यासारखे ज्यावेळेस मदोन्मत्त धनोन्मत्त होतील त्यावेळेस त्यांना हे गुरुची विद्या ही, गुरु हा संत कुळीचा राजा आणि गुरु हा संत हा महाराज सकळ देवाचे दैवत सद्गुरुनाथ एकला.
वा गुरु हा
म्हणून त्या ज्ञानियांचा राजा गुरु महाराज.
गुरु महाराज.
का त्यांना गुरु म्हणले? कृष्णाचा अवतार, गीतेचा उपदेश करणाऱ्या कृष्णाचा अवतार, आणि तो कृष्णम वंदे जगद्गुरुम म्हणून गुरु. त्याच विष्णूचा अवतार तुकोबाराया म्हणून जगद्गुरु तुका, अवतार नामयाचा संप्रदाय सकळाचा इथून या.
अवतार नामयाचा सकळांचा येथून
ती भगवद्गीता ज्ञानोबारायानं तीरे संस्कृताची गहने तोडून मराठी शब्द सोपाने सगळ्या जगाला कळेल इतकं सोपं केलं. आणि त्यांनी आपलं कार्य संपल्यावर समाधी घेतली. त्याच्यानंतर त्या ज्ञानेश्वरीमध्ये पाठभेद झाले. काही लोक म्हणतील कसे पाठभेद झाले? किती वर्षापासून आपण हरिपाठ म्हणतो. काही माणसं पाठ करून म्हणतात हरिपाठ, आणि काही जण जातवित गोत कुळशीळ मात भजे खा त्वरित भावनायुक्त नाममंत्र जप कोठे जाईल पाप.
कुठे जाईल?
पावला प्रसादाता उठोनी जावी, बाकीचे अभंग कुणी म्हणावे. म्हणून शब्द पुढे, आता स्वामी सुखे निद्रा करा. याचा समन्वय माहीत नसतो आणि म्हणून गुरुबिन कोण बतावे वाट. ज्ञानोबारायाला विचार पडला आणि ज्ञानोबारायानं भानुदासाचे कुळी महाविष्णूचा अवतार, भानुदासाच्या कुळामध्ये महाविष्णूचा अवतार एकनाथ महाराजांच्या रूपानं, आणि ते एकनाथ महाराज आपल्याकडे यावे आणि आपली ज्ञानेश्वरीची प्रत शुद्ध करावी, पाठभेद त्याच्यातले काढून टाकावे, ग्रंथ पूर्वीच अतिशुद्ध परिपाठांतरी शुद्ध अबद्ध, तो शोधून या एव विध प्रतिशुद्ध सिद्ध ज्ञानेश्वरी. आणि ते करण्याकरता म्हणून माऊलीनं चमत्कार केला. कोणता? श्री ज्ञानदेवे येऊनी स्वप्नात सांगितली मात मजदासी. हो हो, श्री ज्ञानदेवे येऊनी स्वप्नात.
सोहळा आनंदाचा गजर विठुरायाचा वैकुंठवासी तुकाराम गंगाधर साठे व वैकुंठवासी सीताबाई तुकाराम साठे यांच्या स्मरणार्थ अखंड हरिनाम सप्ताह, मौजे सोनीमोहा, तालुका धारूर, जिल्हा बीड. स्वागतोत्सुक व आयोजक हभप प्रकाश महाराज साठे.
प्रेक्षेपण आपल्या आवडत्या मराठी हॉटस्पॉटवर.